नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष अनिल सावंत यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. वाई येथे आयोजित या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, जिल्हा प्रभारी धैर्यशील दादा कदम, सुनील काटकर, महिला जिल्हाध्यक्ष सुरभी भोसले, जयकुमार शिंदे, मदन भोसले, दीपक ननावरे, काशीनाथ मामा शेलार, सचिन घाटगे तसेच वाई आणि सातारा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. वाई शहराच्या विकासासाठी अनिल सावंत यांचा प्रवेश महत्त्वाचा, शिवेंद्रसिंहराजे भोसले. या प्रसंगी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी म्हटलंय की अनिल सावंत हे वाई शहरातील विकास कामांमध्ये सातत्यानं पुढाकार घेणारे नेतृत्व आहे. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने पक्षाची ताकद निश्चितच वाढेल. वाई शहराचा विकास, पर्यटन वृद्धी आणि अर्बन डेव्हलपमेंटसाठी आवश्यक निधी आम्ही केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळवून देऊ. तुम्ही आता काळजी करू नका. वाईकरांच्या विकासासाठी निधी कमी कबो कमी पडू देणार नाही. ते पुढे म्हणाले की गटार आणि रस्ता म्हणजे विकास नव्हे. शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे. वाई मांढरदेव आणि सुरूरवाई पोलादपूर रस्त्यांचे प्रलंबित काम जलद गतीने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. तसेच महाबळेश्वरकडे पर्यटन वाढीसाठी पसरणी घाटात पर्यायी रस्ता उभारण्यात येईल. शिवेंद्रराजे यांनी स्पष्ट केले की सध्या वाई नगर परिषद क वर्गामध्ये असून ती ब वर्गात आणण्यासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येईल. राज्याचा झालेला भरीव विकास हा फक्त भाजप सरकारच्या काळातच झालेला आहे. अनिल सावंत यांचा पक्षप्रवेश वाई शहराला दिशा देणारा ठरेल असंही ते म्हणाले आहेत. राष्ट्रवादीत घुसमट होत होती, विकासासाठी भाजपमध्ये आलो असं सावंत यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माझ्यासारख्या नेतृत्वाची घुसमट होत होती, त्यामुळे भाजपमध्ये प्रवेश केला. माझा एकमेव ध्यास वाई शहराचा सर्वांगीण विकास हा आहे. शहराची हद्दवाढ, कृष्णा नदी स्वच्छता, सांडपाणी योजना, शिक्षणवाढ, रोजगार निर्मितीसाठी मी पक्षाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे काम करेन. शौचालय, गटारे हा विकासाचा अजेंडा नव्हे, तरुणांना रोजगार मिळावा हे माझं ध्येय आहे. ते पुढे म्हणाले, वाई शहरातील खाजगी शाळांच्या वाढत्या फी, अभ्यासिका इन्स्टिट्यूट स्थापनेसाठी विशेष प्रयत्न आवश्यक आहेत. अर्बन डेव्हलपमेंटद्वारे वाई शहराचे रूपांतर करण्यासाठी भाजपाच्या माध्यमातून सक्रिय भूमिका घेईन. जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम वाईकरांसाठी दिशा देणारा निर्णय. धैर्यशील दादा कदम यांनी म्हटलंय, वाई शहराचा विकास आणि पर्यटन वृद्धीच्या दृष्टीने अनिल सावंत यांचे नेतृत्व उपयोगी ठरेल. पक्षात आलेल्या या नेतृत्वामुळे वाई नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचा नगराध्यक्ष निवडून येईल यात शंका नाही. मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमास सुनील तात्या काटकर, जयकुमार शिंदे, सुरभी भोसले, सरिता सावंत, भोसले, दीपक ननावरे, रोहिदास पिसाळ, सचिन घाटगे, प्रशांत तेजस जमदाडे, सागर पवार, अमित वनारसे, संदीप घोरपडे, प्रशांत नागपूरकर, अजित वनारसे, अविनाश फरांदे, वसंत शिंदे, मिलिंद खामकर, काशीनाथ मामा शेलार, सचिन गांधी तसेच शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय ढेकणे यांनी केले, तर आभार अमित वनारसे यांनी मानले आणि यावेळी अनिल सावंत, सरिता सावंत सर्व कार्यकर्त्यांचा जाहीर सन्मान करण्यात आला. वाई आणि विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.